पोलिसांच्या कामात एक महत्त्वाचा भाग असतो, टीप. ही टीप कशाची पण असू शकते, एखाद्या चोरीची, हल्ल्याची, गुन्हा करून फरार झालेल्या आरोपीची. या टिपांमुळेच कित्येक तपास ढवळून निघतात. कित्येकदा तर टीप देणाऱ्यांचे चेहरेही पोलिसांना माहीत नसतात, पण प्रत्येक टीप महत्त्वाची असते, गुन्हेगारांपर्यंत पोहोचवते म्हणून आणि कारस्थानं हाणून पाडते म्हणून. अशीच एक टीप पुण्याच्या वाकड पोलिसांना मिळाली. टीप होती jagtap dairy परिसरात काही महिला अर्भक विक्रीसाठी येणार असल्याची. पोलिसांनी सापळा रचला, दोन रिक्षा थांबल्या, त्यातून 6 बायका उतरल्या आणि उघडकीस आलं एक रॅकेट, अगदी 7 दिवसांच्या बाळाची विक्री करणार. हे प्रकरण नेमकं आहे काय, ते उघडकीस नेमकं कसं आलं आणि याचे धागेदोरे किती खोलवर रुजलेत, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय BolBhidu. 12 एप्रिल 2024चा दिवस. वाकड तपास पथकातील हवालदार वंदू गिरे यांना एका महिला खबऱ्याकडून टीप मिळाली. jagtap dairy परिसरात काही महिला लहान बाळाला घेऊन येणार असल्याची. वाकड पोलिसांनी वरिष्ठांशी चर्चा करून लगेचच सापळा लावला. jagtap डेअरीचा भाग हा प्रचंड गर्दीचा, पण येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येकावर पोलिसांची करडी नजर होती. त्यातही बायकांचा घोळका दिसला तर पोलीस अलर्ट व्हायचे. साधारण दुपारपासून हा सापळा लागला होता, पण अपेक्षित असलेलं यश मिळत नव्हतं. वेळ पुढे सरकत गेली आणि संध्याकाळचे 4-4:15 वाजले. याच दरम्यान पोलिसांना दिसल्या दोन्ही रिक्षा. दोन्ही रिक्षांमध्ये बायकांचा ग्रुप बसलेला. पोलिसांनी या रिक्षा थांबवल्या, आत बसलेल्या 6 महिलांना खाली उतरवलं आणि त्यांचा संशय लगेचच वाढला, कारण या महिलांसोबत एक लहान बाळ होतं, फक्त काही दिवसांचं. पोलिसांनी या 6ही महिलांची चौकशी करायला सुरुवात केली, पण हे आमचंच बाळ असल्याचं सांगून पोलिसांनाच गोळात घ्यायला त्यांनी सुरुवात केली. त्यांचं ओव्हर कॉन्फिडन्समध्ये सराईत असल्यासारखं वागणं पोलिसांना अलर्ट करणारं ठरलं. त्यामुळं या महिलांना पोलीस स्टेशनमध्ये नेण्यात आलं. तिथं त्यांची चौकशी झाली आणि भांडं फुटलं. या महिलांसोबत एक बाळ होतं, फक्त 7 दिवसांचं. त्यांनी सोबत आणलेलं बाळाची विक्री करायला. पण फक्त 7 दिवसांचं डोळेही न उघडता येणारं बाळ विक्रीसाठी का आणलं होतं? तर विषय फक्त एका बाळाचा नव्हता. या महिला नवजात बालकांची विक्री करायच्या, त्या बदल्यात 5 ते 7 लाख रुपये घ्यायच्या. काही दिवसांचं बाळ ते अगदी 1.5-2 महिन्यांपर्यंतचं बाळ यांनी आईपासून वेगळं केलं. पैशांसाठी, पैशांचा आणि बाळाचा लोभ दाखवत सईदा कांबळे, सुप्रिया वाघमारे, ललिता गिरी गोसावी, आफरीन शेख, अमरीन सय्यद आणि आसमा शेख अशी या आरोपी महिलांची नावं. पुण्यातल्या वेगवेगळ्या भागातल्या या साधारण 30च्या आसपासच्या महिला. या 6 जणींनी आतापर्यंत 5 बाळांची विक्री केली होती. माध्यमांनी दिलेल्या माहितीनुसार जे बाळ या महिला रिक्षातून आल्या तेव्हा सोबत होतं ते त्यांच्यापैकीच एका महिलेचं होतं. ही महिला पोटच्या लेकराला 5 लाखांसाठी विकत होती. पण कशासाठी? तर ही टोळी मागच्या 1.5 ते 2 वर्षांपासून पुणे आणि आजूबाजूच्या परिसरात कार्यरत असल्याची माहिती पोलिसांनी माध्यमांशी बोलताना दिली. या महिला आपलं हे रॅकेट चालवायच्या व्हॉट्सॲपच्या माध्यमातून. व्हॉट्सॲपवरूनच बाळांबद्दलची माहिती दिली जायची, ठिकाणं आणि वेळ ठरायची आणि कुणाला संशयही येणार नाही इतक्या सुमडीत हे काम सुरू व्हायचं. या टोळीतल्या महिला मध्यमवर्गीय आणि उच्च मध्यमवर्गीय जोडप्यांना टार्गेट करायच्या. ज्यांना बाळ होत नाहीये, वैद्यकीय अडचणी येत आहेत, त्यांना पैशांच्या बदल्यात नुकतीच जन्म झालेली किंवा अगदी काही महिन्यांची बाळं या महिलांकडून विकली जायची. त्या बदल्यात लाखात पैसे घेतले जायचे. जी जोडपी आपल्याला चांगले पैसे देतील अशीच जोडपी या टोळीकडून हेरली जायची. पण मग ज्या बाळांची विक्री केली जायची ती कोणाची असायची? तर ही टोळी पैशांची गरज असलेल्या गरीब दाम्पत्यांनाही टार्गेट करायची. अशी जोडपी हेरायची ज्यांना आधीच 2 अपत्य आहेत आणि तिसरं अपत्य होणार आहे. मग अशा जोडप्यांशी ओळख वाढवून त्यांना तिसरं मूल सांभाळणार कसं याबद्दल टेन्शन देऊन आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पैशांचं आमिष दाखवून भुलवलं जायचं. मग टोळीतल्या महिला या जोडप्यांकडून त्यांचं काही दिवसांचं किंवा काही महिन्यांचं बाळ आणायच्या आणि मग व्हॉट्सॲपवर ठिकाण, किंमत अशा गोष्टी ठरवून हे रॅकेट पुढं सरकायचं. या सगळ्यात मेन सूत्रधार कोण होतं? तर या टोळीत सहभागी असलेली एक नर्स. पुण्यातल्याच एका खाजगी हॉस्पिटलमध्ये काम करणाऱ्या या नर्सनं हे रॅकेट पद्धतशीर आखलं होतं. कारण ही नर्स ज्या हॉस्पिटलमध्ये काम करत होती तिथं अनेक जोडपी यायची ज्यांना मूल होण्यात अडचणी यायच्या, वंध्यत्व किंवा इतर समस्या असायच्या. या जोडप्यांवर उपचार करताना, त्यांची विचारपूस करताना ही नर्स त्यांच्या आर्थिक स्थितीची माहिती काढायची आणि अंदाज घेऊन पुढे सोडायची बाळ विकत घेण्याबद्दलची. जर हे जोडपं तयार झालं, त्यांची 5 ते 7 लाख रुपये मोजायची तयारी असली तर ही नर्स टोळीतल्या इतर महिलांना ऍक्टिव्ह करायची. याच पद्धतीनं त्यांनी मागच्या 1.5-2 वर्षात 5 बाळांची विक्री केल्याची कबुली पोलिसांना दिली. पण पोलीस अजूनही तपास करतायत. त्यांचे आणखी कोणी साथीदार आहेत का? या महिला पुणे शहराच्या बाहेर ऍक्टिव्ह होत्या का? या हॉस्पिटलचा या सगळ्यात काही रोल आहे का? अशा बऱ्याच गोष्टींचा. सध्या पोलिसांनी या 6 महिलांवर कलम 370 3 4 अंतर्गत गुन्हे दाखल केले आहेत. पण पोलीस ज्या जोडप्यांनी या महिलांकडून नवजात बाळांची खरेदी केली आहे त्या जोडप्यांच्याही मागावर आहेत. ज्यांनी या बालकांची बेकायदेशीर खरेदी केली आहे त्यांच्यावरही कठोर कारवाई करण्यात येईल अशी माहिती पोलिसांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे.
त्यामुळं हे प्रकरण फक्त या 6 महिलांची अटक आणि त्यांना मिळालेली न्यायालयीन कोठडी यावरच थांबणार नाही हे निश्चित. एप्रिल महिन्याच्या सुरुवातीला सीबीआयनं राजधानी दिल्लीमधल्या एका रॅकेटचा पर्दाफाश केला होता, ज्यात एका हॉस्पिटलमधून 36 तासांचं बाळ चोरण्यात आलं होतं. नवजात मुलांची चोरी करणारं हे रॅकेट 5-6 राज्यात ऍक्टिव्ह असल्याची माहिती तपासातून पुढे आली होती. पण तेव्हा या प्रकरणाची दाहकता अनेकांना जाणवली नाही. ती जाणवली पुण्यातल्या टोळीचं भांड फुटल्यावर. कारण इथं आईकडून पोटचं लेकरू काढून घेतलं जायचं विकण्यासाठी, कुणाची तरी मातृत्वाची हौस पूर्ण करण्यासाठी आणि निव्वळ 5 ते 7 लाख पैशांसाठी.